पाच सप्टेंबर हा दिवस सगळ्या टीचर्सच्या आयुष्यातला खूपच स्पेशल असा दिवस असतो आणि माझ्या आयुष्यातला सुद्धा हा खास दिवस आहे. तर आज टीचर डे आहे आणि सकाळी तुम्ही पाहिलं की छोट्या मुलांनी सुद्धा खूप गिफ्ट्स वगैरे आणलेले, खूप बरं वाटतं. आणि आता तर इथे ना या मोठ्या मुलांनी आम्हाला चॅलेंजेस दिलेला आहे. तर त्यांनी आमच्यासाठी ना असे तीन टास्क आणलेले आहेत. तर त्यापैकी चिठ्ठ्या निवडायच्या होत्या. मग नम्रताने, अस्मिताने आणि मी एक एक चिठ्ठी घेतली आणि त्यानंतर ना त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही केलं. तर मला आलेलं की मी कोणत्या टीचर्सला म्हणजे ॲडमायर करते आणि अस्मिताला पण आलेलं की एखाद्या स्टुडंटची मिमिक्री करायची आहे. नम्रताला पण तसंच होतं आणि खूप छान वाटलं. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तिथून संध्याकाळी मी जेव्हा घरी आली ना तेव्हा आमच्या इथला आता सार्वजनिक गणपती येणार होता. तर त्याचं आगमन झालेलं आहे म्हणून मैत्रिणीचा फोन आल्याबरोबर मी तयारीला लागले आणि पटापट खाली उतरलो. आणि हो, गेल्यानंतर एवढं छान वाटलं ना, बाप्पाचं दर्शन झालं. तर चला मिनी ब्लॉग इथे शेवट करते. Bye bye.